नमस्कार मंडळी, आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. पितृपक्ष चालू झालेला आहे आणि त्यामध्ये तुम्ही जर वडा बनवत असाल तर अशा पद्धतीचा वडा तुम्ही नक्की बनवून पहा, खूप छान होईल. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी ते मी एक वाटी उडदाची डाळ घेतलेली आहे. त्यानंतर यात आपण 2 चमचे तांदूळ टाकून घ्यायचे. वडा बनवताना त्यामध्ये जर तांदूळ टाकून घेतले तर वडा हा छान कुरकुरीत होतो, त्यामुळे मी अगदी 2 चमचे तांदूळ टाकून घेतलेला आहे. पाणी टाकून घ्यायचे आणि हे डाळ आणि तांदूळ 2 वेळेस स्वच्छ धुवून घ्यायचे. त्यानंतर यात आपण पाणी टाकून घ्यायचं आहे आणि हे रात्रभर भिजण्यासाठी ठेवायचं आहे. याच्यावर झाकण ठेवायचं आणि हे रात्रभर आपण असंच ठेवून देऊया. जर तुमच्याकडे वेळ नसेल तर किमान 4 ते 5 तास आपल्याला हे डाळ आणि तांदूळ भिजवून घ्यायचे. मी ते रात्रभर भिजवून घेतलेले आहे. त्यानंतर आपण सकाळी डाळ आणि तांदूळ काढून घ्यायचे. याला परत धुवायचं नाही. एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आणि त्यामध्ये आपण हे डाळ तांदूळ काढून घेऊया. काढताना यात आपल्याला जास्त पाणी टाकून घ्यायचं नाही. जर आपलं बॅटर हे पातळ झालं तर वडे हे व्यवस्थित होत नाही, त्यामुळे पाणी न टाकताच आपल्याला हे वाटून घ्यायचे. जर अगदीच पीठ हे घट्टसर होत असेल तरच थोडंसं पाणी टाकून घ्या. एकदम स्मूथ किंवा एकदम बारीक असं आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे, रवाळ बिलकुल वाटायचं नाही. आता हे वाटलेले डाळ आणि तांदूळ आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊया. जर पीठ एकदम बारीक वाटलं गेलं तरच वडा हा छान असा मस्त कुरकुरीत आणि जाळीदार होतो. आता यामध्ये आपल्याला बाकीचे साहित्य टाकून घ्यायचं आहे. यात मी थोडेसे जिरे टाकून घेतलेले आहेत. त्यानंतर पाव चमचा ओवा टाकून घ्यायचं, म्हणजे पचायला हे थोडंसं डाळ ही जड असते उडदाची, त्यामुळे ओवा टाकून घेतले तर पचायला सोपे जाते. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकून घेतलेलं आहे बारीक. त्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घ्यायचे. हवी असल्यास तुम्ही यामध्ये बारीक चिरलेली हिरवी मिरचीसुद्धा टाकून घेऊ शकता, पण मी ते टाकून घेतलेली नाही. आता याला आपल्याला फेटून घ्यायचे. एक 2-3 मिनटं छान असं फेटून घ्यायचे. जेवढी हवा भरली जाईल तेवढे वडे हे छान होतील, त्यामुळे अगदी 2-3 मिनटं आपल्याला हे फेटून घ्यायचे. त्यानंतर यात आपण अगदी चिमूटभर खायचा सोडा टाकून घेणार आहोत. खायचा सोडा टाकल्यामुळे वडे हे छान असे हलके होतात, म्हणजे गच्च होत नाहीत. परत याला आपण 1 मिनटं फेटून घेऊया. जर सोडा जास्त झाला तर वडे तेल धरतात, त्यामुळे अगदी थोडासा सोडा आपल्याला टाकून घ्यायचे. आता आपलं हे बॅटर व्यवस्थित झाले का नाही हे पाहण्यासाठी एका वाटीत पाणी घ्यायचं आणि त्यामध्ये टाकून घ्यायचं आहे थोडंसं. जर वर असे तरंगत असेल तर आपलं हे बॅटर किंवा पीठ एकदम परफेक्ट आहे वडे बनवण्यासाठी. आता आपण याचे वडे बनवून घेऊया. मी ते हातानेच वडे बनवून घेतलेले आहेत. व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे आपल्याला हात ओला करून घ्यायचे पाण्याने आणि त्यानंतर हातावरच आपण हे अशा पद्धतीने वडे बनवून घ्यायचे. आता हा वडा आपण तेलात टाकून घेऊया. मी त्या अगोदरच तेल गरम करायला ठेवलेलं होतं. तेल गरम झाल्यानंतर गॅस एकदम कमी करून घ्यायचं आणि व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे हातावर वडे बनवून घ्यायचे आहेत आणि तेलामध्ये टाकून घ्यायचे. जर जर तुम्हाला अशा पद्धतीने हातावर वडे बनवता येत नसेल तर तुम्हाला ज्या पद्धतीने वडे बनवता येतात त्या पद्धतीने तुम्ही वडे बनवून घेऊ शकता. सगळे वडे तेलामध्ये टाकून झाल्यानंतर आपल्याला गॅस मीडियम करून घ्यायचे आणि मीडियम गॅसवर हे वडे आपल्याला तळून घ्यायचे. वडा तळल्यानंतर तो आपोआप वर येतो. मी ते वडे टाकून घेतलेले आहेत. आता हे तळून घेऊया. आलटून पालटून दोन्ही साईडने आपल्याला छान असे हे वडे तळून घ्यायचे आणि मीडियम गॅसवर वडे तळल्यामुळे ते छान आतपर्यंत तळले जातात आणि वरून कुरकुरीत होतात आणि आतून एकदम मऊ असे हे आपले वडे होतात. मी ते वडे तळून घेतलेले आहेत. दोन्ही साईडने छान असे वडे तळले गेलेले आहेत आणि कलर पण एकदम मस्त असा आलेला आहे. आता वडे आपण काढून घेऊया. काढून घेतल्यानंतर मी तुम्हाला दाखवते, अगदी मस्त असा आपला वडा तयार झालेला आहे. कलर पण खूप छान आलेला आहे. अशाच पद्धतीने आपण बाकीचे सगळे वडे तळून घ्यायचे आहेत. मी ते परत दुसरे वडे टाकून घेतलेले होते, ते सुद्धा वडे इथे तळून घेतलेले आहेत. दुसरे वडे टाकताना आपल्याला गॅस अगोदर फुल करायचा आणि तेल व्यवस्थित गरम करून मग वडे टाकून घ्यायचेत आणि मग तळून घ्यायचेत. तळून घेतलेले वडे मी ते काढून घेतलेले आहेत आणि यातला एक वडा मी तुम्हाला तोडून पण दाखवते. तुम्ही पाहू शकता अगदी मस्त असा झालेला आहे. वरून अगदी कुरकुरीत आणि आतून एकदम मऊ असा आपला हा वडा तयार होतो. या पद्धतीने वडे तुम्ही एकदा नक्की करून बघा, खूप छान होतील. आणि आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की कळवा आणि आवडल्यास प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.